आपल्या जो आजचा जो दौरा झाला भुईंज जिल्हा परिषद गटामध्ये, तर इथं कसा आपल्याला रिस्पॉन्स आम्ही बघतोय, घरोघरी तुम्हाला खूप चांगलं welcome आहे, चांगला रिस्पॉन्स आहे, तर काय सांगाल याबद्दल?
हा हो, आ- आज आज वाई विधानसभा मतदारसंघातील वाई तालुक्यामध्ये पूर्व भागामध्ये आज आम्ही प्रचारासाठी फिरतोय, तर उत्स्फूर्तपणे गावागावामधून प्रचंड असा प्रतिसाद किटलीसाठी मिळतोय. आणि जेव्हा सर्वसामान्य जनतेशी संवाद साधल्यावरती लक्षात येतंय की विद्यमान आमदारांनी या भागामध्ये प्रचंड दुर्लक्ष केलेलं आहे. खरं तर या परिसरामध्ये गुन्हेगारी सध्या वाढत चाललेली आहे. बऱ्याच तरुणांवरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. बरेच तरुण सध्या जेलमध्ये आहेत. म्हणजे खरं तर इथल्या लोकप्रतिनिधींचं हे अपयश म्हणावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्येच आपण बघतोय की कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलं तर त्या ठिकाणी या आमदारांची निष्क्रियता दिसून येते. आणि म्हणून मला सांगावंसं वाटतंय की शंभर टक्के मतदार बदल घडवणारच आहेत, या यामध्ये आता कुठला शंका राहिलेली नाही. आणि सातत्याने आपण बघतोय की मी गेली वीस वर्ष काम करतोय, परंतु फक्त मला वारसा नाही म्हणून सातत्याने डावलण्यात येतंय. आणि आता या घराणेशाहीला इथली खरोखरच जनता कंटाळली आहे. आणि त्यामुळं मला खात्री आहे की उद्याच्या विधानसभेमध्ये वीस तारखेला या आमदारांना, निष्क्रिय आमदारांना जनता घरी बसवेल आणि प्रचंड बहुमताने किटलीच्या पाठीशी ही जनता उभी राहील. किटली हे माझं चिन्ह दहा नंबरचं आहे. दहा नंबरचं बटन दाबण्यासाठी मी सर्व मतदारांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.